नमस्कार मंडळी, Aruna's Recipe या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप स्वागत आहे. कारण 8-10 दिवस रेसिपी टाकण्यात नाही आल्या, जरा गावाला गेली होती, अर्जंट काम होतं. तर आजपासून परत आपल्या सेवेत हजर आहे. आणि आता जवळ संक्रांत आलेली आहे, त्याच्यामुळं आता इथून पुढे आपल्याला संक्रांत स्पेशल काहीतरी बनवायचं आहे. तर त्यात संक्रांत स्पेशलमध्ये आज आपण बनवतोय tilache ladu. छान असे मस्त तुम्हाला tilache ladu करून देते. अगदी कडक न होता मऊ लुसलुशीत असे लाडू तुम्हाला बनवून देते. आणि नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये कळवा आपल्याला कसे झाले. तर चला आपण सुरुवात करूया tilache ladu बनवण्यासाठी. तर त्याला काय काय साहित्य लागते आपण बघून घेऊयात. तर इथे बघा आपण घेतले 200 ग्रॅम मी गावरान तीळ घेतलेले आहेत बघा. पांढरे तीळ नाहीत, काळपट असतात थोडे गावरान तीळ, पण छान आहेत. आणि 200 ग्रॅमच गूळ घेतला आहे. इलायची पूड घेतली, 20 ग्रॅम काजू, 20 ग्रॅम बदाम घेतलेले आहेत मी इथे. आणि साजूक तूप एक 5 ते 6 चमचे आपले टीस्पून म्हणतो ना आपण, तर 5 ते 6 टीस्पून मी इथे साजूक तूप घेतलेले आहे. तर चला आपण प्रथम तीळ भाजून घेऊयात. तर इथे आपण तीळ भाजून घेऊ, कारण मी तीळ नेहमी भाजून ठेवते. गावाकडून आणले की स्वच्छ धुवून असे सुकून भाजून ठेवते. त्यामुळं बघा तीळ पण बघता तुम्ही, 1 वर्षाचे तीळ झालेले आहेत बघा, छान असे तीळ राहिलेले आहेत आपले. आणि आता थोडेसे भाजून घेणार आहेत, कारण आपल्याला करायचे पाकातले लाडू करायचे आहेत आपल्याला. हे बघा तीळ आपले खरपूस भाजलेत, मस्त असे खरपूस भाजले. आता आपण तीळ काढून घेऊ. बघा आता इथे आपण छोटी एक वाटी म्हणजे 3 ते 4 चमचे पाणी टाकतोय फक्त. आणि त्यात आपल्याला गूळ मिक्स करायचा आहे बघा आता पाकासाठी. तर इथे आपण गुळाचा पाक होईपर्यंत काजू बदाम मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ, कारण मुलं असे तुकडे तुकडे करून टाकले का खात नाहीत, निवडून टाकतात. त्यामुळं मी जरा पावडर करून ठेवते त्याची, आणि पावडर टाकायची आपल्याला त्यात. चला आपण पाक झाला की नाही बघू. हे बघा गोळी बनली आहे, छान पाक झाला आहे आपला. आपण त्यात आता ड्रायफ्रूट टाकू.
आपण आता सगळे तीळ टाकून हलवून घेऊयात बघा. आपण आता ड्रायफ्रूट मिक्स करतोय. मी ड्रायफ्रूटची म्हणजे काजू बदामच टाकलेत फक्त आणि त्याची पावडर केली आहे मी. पौष्टिक पण असतं आणि थंडीचं बघा तीळ खूप पौष्टिक असतात. थंडीच्या दिवस मोस्टली आपण तिळाचं काहीतरी करून खातोच, आपल्या शरीराला चांगलं असतं. मी बघा वरून साजूक तूप टाकते. लाडू भाजी जेवढं म्हणजे जसं आवडतं तसं टाकलं तरी चालेल. तर बघा आता आपल्याला थोडंसं थंड होऊन द्यायचे आणि मग लाडू वळून घ्यायचे त्याचे. बघा आपण आता लाडू वळून घेऊयात. बघा मस्त असे आपले लाडू होतात. संक्रांत स्पेशल आपले tilache ladu आहेत. तुम्ही छोटे मोठे जशी तुम्हाला आवडते तशी साईज तुम्ही करू शकता. बघा मऊ मऊ झालेत. तर आपण आता या पद्धतीने सगळे लाडू वळवून घेऊ. बघा इथे लाडू किती छान होतात. मी छोटी छोटी साईज केली. इथे बघा मस्त आपले tilache ladu रेडी झालेले आहेत पाकातले. आणि आपलं संक्रांत स्पेशल 8 दिवस संक्रांत राहिलेली आहे आता, त्यामुळे तुम्हाला हे लाडू बनवावेच लागतील, कारण घरात आपल्याला तिळगुळ खायला लागतो, हळदी कुंकवाला तिळगुळ लागतो. त्याच्यामुळं बाहेरून विकत आणण्यापेक्षा आपण घरात बनवून काहीतरी इतरांना दिलेलं खूपच छान. त्यामुळं हे आपले तिळगुळाचे लाडू तुम्ही नक्की करून बघा, खूप असे छान झालेत लाडू. आणि आपली रेसिपी कशी झाली हे कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. अजून आपण तिळाची पोळी वगैरे करणार आहोत, पण मी आजच पहिल्यांदा म्हणजे पहिलाच पदार्थ केला आहे संक्रांतीचा की लाडू. त्यामुळं संक्रांतीच्या सगळ्यांना, सगळ्या महिला भगिनींना खूप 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 शुभेच्छा. अशीच साथ मला तुमची लाभू द्या. आणि आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आपला व्हिडिओ पूर्ण बघा आणि एक 5 मिनिटात होणारी रेसिपी बघा, नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.